दिनांक 5 सप्टेंबर 2018 रोजी राजधानी दिल्लीत देशभरातील कामगार व शेतकऱ्यांच्या वतीने भव्य मोर्चाचे आयोजन करण्यात आले आहे. त्यामुळे संपूर्ण देशभर सिटू आणि किसान सभेच्या वतीने जनजागृती अभियान सुरू करण्यात आले आहे. याच जनजागृती अभियानाच्या जथ्याचे सिन्नर शहरात स्वागत करण्यात आले आहे.
गेल्या अनेक वर्षापासून कामगार व शेतकरी आपल्या विविध मागण्यांसह सरकारशी लढा देत आहे. मागण्या पूर्ण व्हाव्या यासाठी विविध शांततेच्या मार्गाने लढा उभा करत आहे. मात्र सरकार कामगार व शेतकऱ्यांच्या मागण्यांकडे दुर्लक्ष करत असल्याने देशभरातून दिनांक 5 सप्टेंबर रोजी भारतीय ट्रेड युनियन केंद्र सिटू व किसान सभेच्या वतीने कामगार किसान संघर्ष रॅलीच्या माध्यमातून दिल्लीत भव्य मोर्चाचे आयोजन करण्यात आले असून त्याबाबत कामगार व शेतकऱ्यांमध्ये जनजागृती व्हावी यासाठी देशभरातून कामगार न्याय्य हक्क संघर्ष जथ्था सर्वत्र फिरत आहे. या जथ्थेचे सिन्नर तालुका सिटूच्या वतीने आडवाफाटा भागात कॉम्रेड हरिभाऊ तांबे व कामगारांच्या वतीने स्वागत करण्यात आले व पुढील दिशा व कार्यक्रम संदर्भात माहिती देण्यात आली. SN न्यूजसाठी शंतनू कोरडे.
5 सप्टेंबर दिल्ली मोर्चाचं आयोजन केलेले, त्या मोर्चाच्या तयारीनिमित्त अखिल भारतीय CITूच्या वतीने, महाराष्ट्र CITूच्या वतीने संघर्ष रथयात्रेचं आयोजन करून संपूर्ण नाशिक जिल्ह्यामध्ये प्रत्येक तालुक्यामध्ये कामगार वस्तीमध्ये, शेतकऱ्यांच्या वस्तीमध्ये जाऊन 5 सप्टेंबरचा जे काय मोर्चा आहे तो मोठ्या संख्येने हा मोर्चा यशस्वी करण्याचं आवाहन करण्यासाठी हा संघर्ष रथयात्रेची सुरुवात केलेली. या मोर्चामध्ये 2 लाख शेतकरी, 2 लाख कामगार, 1 लाख शेतमजूर असं 5 लाख कामगार शेतकऱ्यांचा 5 सप्टेंबरला संसदेवर मोर्चा आयोजित केलेला आहे. जे काही नरेंद्र मोदींनी 2014मध्ये दिलेले आश्वासन त्याची पूर्तता केली नाही, म्हणून त्याचं आठवण करून देण्यासाठी आणि नरेंद्र मोदीला 2014मध्ये दिलेल्या आश्वासनाचा जाब विचारण्यासाठी हा मोर्चाचं आयोजन केलेले.
सप्टेंबर 2018 रोजी दिल्लीमध्ये कामगार आणि शेतकऱ्यांच्या वतीनं प्रचंड मोर्चाचं आयोजन करण्यात आलेलं आहे आणि ह्या मोर्चाच्या निमित्तानं संपूर्ण देशभर सिटू आणि किसान सभेच्या वतीनं जनजागृती अभियान सुरू केलेलं आहे आणि त्यानिमित्तानं जनजागृती अभियानाचा हा जत्था या सिन्नरमध्ये येऊन पोहोचलेला आहे. मी सिन्नर सिटूच्या वतीनं या जत्थ्याचं या ठिकाणी हार्दिक स्वागत करतो आणि त्यांना धन्यवाद देतो. गेल्या अनेक वर्षापासून कामगार आणि शेतकरी एकत्रित लढत आहेत. किमान वेतनाची कामगारांची मागणी आहे आणि त्याच पद्धतीनं शेतीमालाला उत्पादित खर्चावरती दीडपट हमीभाव मिळावा या मागणीसाठी आम्ही हा संघर्ष करत आहोत. हे सरकार जे आहे हे सरकार फक्त खोटे आश्वासनं देतात, खोट्या आश्वासनं देऊन आणि शेतकरी आणि कामगारांच्या तोंडाला पानं पुसतात आणि हा जाब विचारण्यासाठी आम्ही मोठ्या संख्येने दिल्लीला जात आहोत. आणि त्याच अनुषंगाने या सिन्नर तालुक्यातील तमाम कामगार वर्गाला, शेतकरी वर्गाला आम्ही विनंती करणार आहोत की आम्ही दिल्लीला जात आहोत, आमच्याबरोबर तुम्ही पण या आणि ह्या मोर्चामध्ये सहभागी व्हा. कामगार कायदा अस्तित्वात असताना परमनंट कामगार बाहेर काढून टाकायचे आणि त्या ठिकाणी कंत्राटी कामगार भरायचे ही अत्यंत नालायकपणाची भूमिका आहे. मी या ठिकाणी विनंती करतो की जे कंत्राटी कामगार भरलेले आहेत त्यांना तात्काळ बाहेर काढा, परमनंट कामगार आहेत त्यांना तात्काळ कामावरती घ्या, अन्यथा एक महान मोठा संघर्ष या सिन्नर तालुक्यात होईल. आणि या सिन्नर तालुक्यामध्ये जर संघर्ष झाला तर याच्यासाठी ही कॅटाफार्मा मॅनेजमेंट आणि जनम बायोटेक मॅनेजमेंट कारणीभूत असेल याच्यात हा या ठिकाणी मी इशारा देत आहे. त्याच्या पलीकडे काल माननीय महोदय ज्या ठिकाणचे MIDC police स्टेशनचे पोलीस निरीक्षक साहेब जनम बायोटेकच्या कंपनीच्या गेटवरती गेले, कॅटाफार्मा कंपनीच्या गेटवरती गेले, त्या ठिकाणी सांगतात कामगारांनी घोषणा द्यायच्या नाही. मग आम्ही काय तोंड बांधून बसायचं? कोणाकडे मागणी करायची? चालणार नाही. आमचा कामगार घोषणा देणार आहेत, आमच्या न्यायासाठी आम्ही बसलेलो आहोत आणि जोपर्यंत आमचा न्याय आम्हाला मिळत नाही तोपर्यंत आम्ही घोषणा देणार आहेत. तुमच्या पद्धतीने तुम्हाला जे करता येईल ते करा, आमच्या पद्धतीने आम्ही करणार आहोत. आणि या ठिकाणी मी साहेबांना विनंती करतो, साहेब हा संपूर्ण पिळलेला कामगार आहेत, याला अनेक वर्षापासून काम करणारे कामगार आहेत, या कामगाराच्या पाठीशी तुम्ही राहा, आम्ही तुमच्या पाठीशी भक्कमपणे उभे राहू, आम्ही तुम्हाला साथ देऊ अशी या ठिकाणी विनंती करतो. आणि पुन्हा एकदा याचा त्याचा सिन्नरच्या वतीने स्वागत करतो आणि थांबतो. धन्यवाद. इन्कलाब जिंदाबाद.